एक स्पीकर बघू पाचशे रुपयाच्या बजेटमध्ये आणि त्यानंतर एक कार्डशीट पेपर घेऊ ज्यावरती आपण रामाची sketch ड्रॉ करू.
आपण आहे ना गाईज हा फोटो काढणार आहोत.
आणि हा टेबल आहे मित्रांनो माझ्यासाठी साधारण नाही आहे, कारण की ह्याच टेबलावरतून मी sketch काढायला सुरुवात केली होती. श्रीराम गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात? उमेद करतो तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर गाईज आज माझा वाढदिवस आणि मी स्वतःला भरपूर असा भाग्यशाली समजतो की माझ्या जन्माच्या एक दिवस अगोदर दिवाळी आहे, म्हणजे आपले प्रभू श्रीरामचंद्र यांच्या अयोध्येतील मंदिराचं उद्घाटन झालं आणि त्याच्या जस्ट दुसऱ्या दिवशी माझा वाढदिवस. आणि माझा वाढदिवस हा पण इतका भारी दिवसाला आहे, त्या दिवशी आपले हिंदू हृदय सम्राट बासे बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस येतो. तर त्याच दिवशी माझासुद्धा वाढदिवस येतो. तर यार ह्या गोष्टीमध्ये भरपूर भाग्यशाली आहे, बाकीचं मला माहीत नाही. जस्ट आता थोडा टाईम अगोदर आपण मंदिरातून आलो देवांचं दर्शन वगैरे घेऊन सर. आणि आज आहे ना आपण पाचशे रुपयाच्या बजेटमध्ये मस्त प्रकारे एक स्पीकर घेऊ. घरात होम थिएटर आहे, पण बाकी ट्रॅव्हलिंग करत असताना काही गाण्यांची भरपूर आठवण येते. हेडफोन वगैरे लावून सण तर ती आहेच, पण बाकी जोरदार आवाजामध्ये सुद्धा मजा येते. जर आपण ट्रॅव्हल्स वगैरे करतोय रेल्वेने त्या टायमाला थोडा जोरात आवाजामध्ये. तर आज आपण मस्त एक स्पीकर वगैरे बघू पाचशे रुपयाच्या बजेटमध्ये. आणि गावातून आल्यावर मला आज हे फिश टँकचं पाणी बदलायचं काम करायचं आहे.
पूर्ण काचाला शेवाळ लागलेलं आहे आणि कमीत कमी गाईज हे पाणी दोन ते अडीच महिने झालेले असतील या पाण्याला. तर आज आपण याला चेंज करून घेऊ मस्त.
तर मित्रांनो थोडं काही काम आहे तर ते काम करू, त्यानंतर आपण मस्तपैकी एक स्पीकर बघू पाचशे रुपयाच्या बजेटमध्ये आणि त्यानंतर एक कार्डशीट पेपर घेऊ ज्यावरती आपण रामाची sketch ड्रॉ करू.
आणि बघा थोडं थोडं ऊन पडायला लागलेलं आहे, तर त्यामुळे गावात असं सुमसाम दिसत जाईल उन्हाळ्याचं, नुसतं खाली खाली गाव दिसतं डायरेक्ट.
तर आपण कार्डशीट पेपर आणि स्पीकर हा घेऊन आलेलो आहोत. तर अशा प्रकारे हा काही कार्डशीट पेपर आहे दहा रुपयावाला, ए वन साईज, ज्यावरती आपण प्रभू श्रीराम यांचं चित्र काढणार आहोत. sketch चारकोल प्लस ग्रॅफाईट असं काहीतरी दोघींचं कॉम्बिनेशन बनवून सण आपण ही sketch तयार करू. बघू कसं होते काय होते. आणि स्पीकर अशा प्रकारे आहे गाईस. तर पाचशे रुपयाचा आपला बजेट होता, पण थोडा शंभर रुपये टाकून सण चांगला क्वालिटीचा भेटत होता, म्हणून सहाशे रुपयाचा स्पीकर आहे. यावरती जर तुम्ही किंमत बघतील तर साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपयाशिवाय कमी नाही होता. बाकी ओळखीचा होता म्हणून भेटला आपल्याला सहाशे रुपयाचा. आणि यामध्ये तर अशा प्रकारे याचा बॉक्स आहे.
आणि हा अशा प्रकारे स्पीकर आहे गाईस. तर इथून याला काही वरतून चार बटन्स भेटतात, जे की ऑन ऑफ करायचं आहे, पुढे मागे गाणं करायचं आहे, त्यानंतर एफ एम वगैरेचं. आणि अशा प्रकारे गाईज इथं पुढे बटन आहे ज्याच्यामुळे आपण गाण्याचा आवाज वाढवू शकू, कमी करू शकू. आणि अशा प्रकारे दुकानदारांना आपल्याला पॅकिंग करून दिली, ज्यामुळे इथं काही डस्ट वगैरे जाणार नाही स्पीकरमध्ये. तर आपण काही याला उघडत नाही. याला ऑन करून दाखवतो कशा प्रकारे आवाज येतो तर.
Welcome to N C Music World. Bluetooth mode.
आणि हा जो स्पीकर आहे गाईस हा दहा वॉल्टचा आहे, आउटपुट पॉवर दहा वॉल्ट, फ्रिक्वेन्सी रेंज, त्यानंतर वायरलेस रेंज वगैरे बघा सगळे इथे दिलेले आहे. चोवीसशे बॅटरी याची. जर याला आपण फुल साऊंडमध्ये वाजवला तर हा चार ते पाच तास चालेल आणि साऊंड जर लोमध्ये वाजवला आपण तर सहा सात तास चालतो हा स्पीकर. आणि फक्त चार्जिंग व्हायला एका तासामध्ये चार्जिंग होते आणि बंद केल्यावर असा आवाज येतो. ह्याच मच्छर निघायला मला ना अर्धा तास घेतील, कारण याला पकडणं डायरेक्ट मित्रांनो साधन नाही आहे. वाव मित्रांनो, फर्स्ट ट्राय मध्ये डायरेक्ट आज गोल्डी येऊन गेली. वाव, हे बा, ओ my God, जबरदस्त डायरेक्ट डायरेक्ट खालती फेकावली असती ती डायरेक्ट मी अशी पकडली, इथं इथं पकडली तिला आणि डायरेक्ट पाण्याच्या बाटलीत टाकली, तेव्हा जाऊन वाचली.
जिसे प्रीत लगी बस राम से उसकी लाज रखे इतना.
सिया राम सिया राम जय जय राम, सिया राम जय जय राम.
पर कृपा करहु सब कोई.
राम सिया राम.
मधुर और अति।
बार तुम्ही आना तेरा.
फायनली मित्रांनो फिश टँकचं पाणी चेंज झालेलं आहे आणि लिटरली दोन महिन्यांपासून विचार करतो आज चेंज करू उद्या चेंज करू, होतच नव्हतं, काहीतरी काम येऊन जातो त्यामुळे राहून जात होतं. बाकी आज झालेलं आहे आणि हे काही सोपं काम नाही आहे, भरपूर अवघड काम आहे. हे दिसायला तुम्हाला इथं दिसते, बाकी आज पन्नास लिटर पाणी बसते. तर चला आता आपण चित्र काढण्यास सुरुवात करूया. बाकी जो आपल्या चॅनलवर पूर्वीपासून असेल त्याला माहिती असेल की आपण अगोदर या चॅनलवरती दर्शन आर्ट्स म्हणून या चॅनलचं नाव होतं आणि त्यावर आपण चित्र कसे काढायचे स्केचेस ते शिकवत होतो, पण त्यात लोकांचा रिस्पॉन्स भेटला नाही, त्यामुळे आपण चॅनलचं नावसुद्धा चेंज केला आणि त्यानंतर कंटेंट हा ब्लॉगिंगचा सुरू केला, ज्यावर आता आपण ब्लॉग्स करतो. बाकी चला आता आपण चित्र काढण्यास सुरुवात करूया. तर या टेबलावर आपण प्रभू श्रीरामांचं चित्र काढणार आहोत. तर यावरती आता आपण कार्डशीट आथरून घेऊ. आणि हा टेबल आहे मित्रांनो माझ्यासाठी साधारण नाही आहे, कारण की ह्याच टेबलावरतून मी sketch काढायला सुरुवात केली होती आणि ह्याच टेबलावर मी sketch शिकलो सुद्धा होतो. ह्या टेबल आता भरपूर दिवसापासून खाली पडलेला होता, बाकी आज ह्या टेबलाने मला भरपूर अशा आठवणी जागृत करून दिलेल्या आहे. ह्या टेबलावरती मी रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत सगळे झोपल्यावरती स्केचेस काढत होतो आणि ह्याच टेबलामुळे मला कमिशन वर्कसुद्धा भेटायला लागले आणि ते कमिशन वर्क काढत काढत इतकी इम्प्रूव्ह झाली ड्रॉइंग की डायरेक्ट न्यूज चॅनलवरती माझा व्हिडिओसुद्धा आला होता आणि डायरेक्ट ग न्यूजवाले घरी आले होते माझी रिपोर्टिंग करायला. तर भरपूर असा आठवणदायी आहे माझ्यासाठी हा टेबल. आणि या टेबलावरती मी आज हा कार्डशीट पेपर आथरला तर मला बिलकुल असं वाटते की मी पुन्हा माझ्या मागच्या दिवसांमध्ये गेलो. तर चला फायनली जो कार्डशीट पेपर तो आथरून झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण या कार्डशीट पेपर आथरून घेतला. तर आपण यांना गाईज हा फोटो काढणार आहोत. तर हा फोटो काढण्यासाठी आपण अगोदर प्ले स्टोअरला जाऊन सन हे ॲप डाउनलोड करून घेतली ड्रॉइंग ग्रीड म्हणून सन. तर त्यानंतर आपण इथं फाईल्समध्ये जाऊ आणि इथं जाऊन सन गॅलरीत जाऊ. गॅलरीत गेल्यावरती जो फोटो काढायचा त्याला सिलेक्ट करू आणि त्यानंतर हे बघा रेड कलर केला मी आता. तर अशा प्रकारे हे ग्रीड्स येते. तर या ग्रीड्सला आपण स्क्वेअरमध्ये घेऊ आणि स्क्वेअरमध्ये घेतलं तुम्ही किती साईजचा पेपर आहे त्यानुसार सिलेक्ट करून सन काढू शकता. तर चला आपण आता ग्रीड्स आखण्यास सुरुवात करू पेपरवरती, कार्डशीट पेपरवर. तर चला मस्त रामाचे गाणे लावू आणि sketch काढण्यास सुरुवात करू.
Welcome to N Z Music World. Bluetooth mode. Connected.
तर अशा प्रकारे काय ते स्पीकरचा साऊंड आहे.
ढोल ताशा वादळावन रामन स्वागत करिल्यान.
तर आज आपण ग्रीड बॉक्सेस हे कंप्लीट केलेले आहे आखून कार्डशीट पेपरवर. तर आपण उद्याच्या दिवशी आउटलाईन वगैरे कंप्लीट करू आणि जमलं तर शेडिंग करण्यास सुरुवात करू. उमेद करतो तुम्हाला आजचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, जय श्रीराम, हर हर महादेव.